पुसद तालुक्यातील आमदरी घाटात दुचाकीचा भीषण अपघात, 24 वर्षीय युवक ठार. पुसद तालुक्यातील आमदरी घाटात एका दुचाकीचा भीषण अपघात झाल्याने बोरी मुखरे येथील एका 24 वर्षीय युवकाचा या अपघातात मृत्यू झाला. याबाबत प्राप्त माहितीनुसार काल दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी रात्री अनिकेत उर्फ कुणाल नथू फुके वय अंदाजे 24 वर्ष, निखिल अनिल लांडे वय अंदाजे 18 वर्ष व ओम विठ्ठल फुके वय अंदाजे 21 वर्ष, सर्व राहणार बोरी मुखरे हे तिघेही त्यांच्या दुचाकीने रात्री शेंबाळपिंपरीकडे जात असताना अचानक आमदरी घाटात रात्री 10:30 ते 11 वाजताच्या सुमारास त्यांच्या दुचाकीवर नियंत्रण सुटले व दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात अनिकेत उर्फ कुणाल फुके यांचा जागीच मृत्यू झाला, तर निखिल लांडे व ओम फुके हे दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. या दोन्ही जखमीवर सध्या उपचार सुरू असून अनिकेत उर्फ कुणाल फुके यांचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आला आहे. या घटनेने बोरी मुखरे गावात शोककळा पसरली आहे. तसेच अनिकेत फुके याचा अपघाती निधनाने यांच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तरुणांनी त्यांचे वाहन चालविताना सावकाश चालवावे आणि हेल्मेट घालावे, जेणेकरून अशा अपघातात कोणत्या निष्पाप तरुणाचा जीव जाणार नाही, असे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे.